श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 9 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज कोणाला मिळणार आशीर्वाद, कोणाच्या प्रेमात भरणार रंग, कोणाच्या पाठीवर पडेल यशाचा हात, कोणाला सापडणार प्रश्नांची उत्तरे, आज 12 राशींच्या नशिबात नेमके काय घडणार, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, मनातील निराशेला दूर सारावे. अनावश्यक खर्च टाळावा. कामाच्या ठिकाणी सहकारी मदत करतील. विद्यार्थ्यांना नवीन अनुभव मिळतील. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. नवीन कामासाठी संकल्प करावा. दिवस कौटुंबिक गोष्टीत जाईल. अडचणींकडे दुर्लक्ष करू नका. बोलताना भान राखावे. वृषभ, कमिशनमधून लाभ कमावता येईल. व्यापारी वर्ग खुश राहील. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. बाहेर फिरताना सतर्क राहावे. सर्व खात्री करूनच जबाबदारी घ्यावी. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. तरुणांकडून काही गोष्टी शिकायला मिळतील. मनातील इच्छा पूर्ण करण्यावर भर द्याल. हातातील कामे मनापासून कराल. मिथुन, मन विचलित करणाऱ्या घटना घडू शकतात. फसवणुकीपासून सावध राहावे. धार्मिक भावना वाढीस लागेल. रागाला आवर घालावी. संमिश्र घटनांचा दिवस. लहान प्रवास घडतील. आरोग्य चांगले राहील. आजचा दिवस चांगला जाईल. सर्वांशी गोडीने वागाल. झोपेची तक्रार जाणवू शकते. कर्क, सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. दिवसभर कामात अडकून राहाल. जोडीदाराची बाजू जाणून घ्या. चर्चेतून मार्ग काढता येईल. उत्तम निद्रासौख्य लाभेल. घरगुती गप्पांमध्ये रमून जाल. कामाचा ताण लक्षात घ्यावा. समोरील गोष्टीत आनंद मानाल. जवळच्या ठिकाणी फिरायला जाल. खर्चावर नियंत्रण ठेवावे. सिंह, सल्ला मागणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन कराल. प्रेमातील व्यक्तींना शुभ दिवस. घरगुती खर्च आटोक्यात ठेवा. सरकारी योजनांकडे लक्ष ठेवावे. घरातील वातावरण खेळकर राहील. नातेवाईकांची गाठ पडेल. व्यापाऱ्यांची जुनी कामे मार्गी लागतील. हातातील कामे जिद्दीने पूर्ण करण्यावर भर द्याल.
कन्या, हस्तकलेसाठी वेळ काढावा. आर्थिक व्यवहारांकडे दुर्लक्ष करू नका. महत्त्वाच्या कामांची अंमलबजावणी कराल. दिवस समाधानात जाईल. कौटुंबिक मदत लाभेल. घरात टापटीपणा ठेवाल. मित्रांची बाजू जाणून घ्यावी. आहारावर नियंत्रण ठेवा. स्वतःला कामात गुंतवून घ्या. मन प्रसन्न राहील. तूळ, काही नवीन गोष्टी शिकण्याचा योग येईल. मित्रांशी गप्पा मारण्यात वेळ घालवाल. धनलाभाचे योग जुळून येतील. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेने होईल. आपल्या स्मरणशक्तीचा फायदा होईल. घरात सजावटीची कामे कराल. दैनंदिन कामात टाळाटाळ करू नका. प्रलंबित कामे मार्गी लागतील. प्रवास जपून करावा. वृश्चिक, नातेवाईकांकडून अनपेक्षित लाभ मिळतील. समस्यांचे निराकरण शक्य. मनाची चंचलता सांभाळावी. कामाच्या बाबतीत हयगय करू नका. कौटुंबिक समतोल राखावा. प्रेम व्यक्त कराल. कणखरपणा योग्य तिथेच दाखवा. तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडेल. योग्य ताळमेळ साधता येईल. कामाचा ताण जाणवेल. दिवस मनासारखा घालवाल. धनु, सर्व कामे उत्साहात पूर्ण कराल. काही गोष्टीत तडजोड करावी लागेल. मित्रांच्या सहवासात रमाल. मन उत्साही राहील. घरात धार्मिक कार्य घडेल. वडिलांचे मोलाचे सहकार्य लाभेल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे. नोकरदारांनी आळस करू नये. जुने आजार अंगावर काढू नका. मकर, व्यापाऱ्यांना हातमिळवणी करावी लागेल. योजनाबद्ध कामे करावीत. मनाचा गोंधळ उडवून घेऊ नका. समोरील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. वरिष्ठांच्या होकारात होकार मिसळावा लागेल. घरातील प्रलंबित कामे उरकाल. थोडी काटकसर करावी लागेल. कुंभ, मेहनतीच्या जोरावर प्रगती करता येईल. विनाकारण बढाया मारू नका. कार्यक्षेत्रात उन्नती साधता येईल. नवीन तांत्रिक बाबी जाणून घ्या. कामातील बदल लक्षात घ्यावेत. तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. घरासाठी सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. गुंतवणुकीसाठी महत्त्वाचा दिवस. मीन, प्रेमातील व्यक्तींशी सुसंवाद साधता येईल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कामातील उत्साह कमी पडू देऊ नका. परिश्रमाचे उत्तम फळ मिळेल. काही गोष्टींची तडजोड करावी लागेल. बदलाच्या योजना अनुकूल ठरतील. कौटुंबिक गैरसमज मनातून काढून टाका. मित्रांची बाजू जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.